मोठी बातमी आहे पुण्यामधून, कारण पोलीस महासंचालक या पुण्यामध्ये पोहोचलेले आहेत. pune बिल्डर पुत्र पोर्शे दुहेरी बळी प्रकरण सध्या गाजतंय आणि या सगळ्या प्रकरणाचा आढावा घेण्यासाठी रश्मी शुक्ला या सध्या पुण्यामध्ये पोहोचल्यात. रश्मी शुक्ला या pune पोलीस आयुक्तांकडून या सगळ्या विषयीचा आढावा घेणार असल्याचं कळतंय. आणि याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर, काय अधिकची माहिती आहे? रश्मी शुक्ला पोहोचलेले आहेत आणि एकूण या सगळ्या प्रकरणाचा त्या आढावा घेणार आहेत.
बिल्डर पुत्र पोर्शे कार दुहेरी बळी प्रकरणाच्या आढावा बैठकीसाठी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला या पुण्यामध्ये दाखल झालेल्या आहेत.
हम्म हम्म
बैठकीला सुरुवात झालेली आहे. पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्यासोबत pune पोलीस आयुक्त अमितेश कुमार, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमोल झेंडे, गुन्हे शाखेचे सगळे वरिष्ठ अधिकारी आणि pune पोलीस दलातले जे महत्वाचे सगळे पोलीस वरिष्ठ अधिकारी आहेत ते या बैठकीसाठी दाखल झालेले आहेत.
हम्म
पुण्यातल्या SP ऑफिसच्या बाजूलाच ही बैठक सध्या सुरू आहे.
हम्म
अत्यंत संवेदनशील झालेला हा मुद्दा सगळीकडेच न्यायाची अपेक्षा व्यक्त केली जात असताना या सगळ्या प्रकरणात देशभर चर्चा सुरू असताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पुण्यात येऊन गेलेले होते आणि त्यानंतर आता आढावा घेण्यासाठी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला ह्या स्वतः पुण्यात दाखल झालेल्या आहेत.
हम्म
या सगळ्या प्रकरणाचा आतापर्यंतचा तपास कुठपर्यंत आलाय, पुढची दिशा नेमकी काय असणार आहे, या सगळ्या संबंधानं त्या या बैठकीमध्ये चर्चा करतील.
बरं. हम्म ठीक आहे.
या सगळ्या प्रकरणात लवकरात लवकर कशा पद्धतीने पुढे तोडगा काढता येईल, तपासातल्या कोणत्या मिसिंग लिंक्स आहेत ज्या उलगडा होणं अत्यंत गरजेचं आहे, त्यावर देखील या बैठकीमध्ये चर्चा होईल.
हम्म बरं.
अर्थातच आजच्या बैठकीला विशेष महत्व आहे, कारण अत्यंत वरिष्ठ दर्जाचे सगळे जे अधिकारी आहेत ते या विषयावरती चर्चा करतायत.
हम्म हम्म हम्म
बिल्डर पुत्र पोर्शे कार दुहेरी बळी प्रकरणाच्या संदर्भानं जे आरोपी अटकेत आहेत त्यांचा तपास एकीकडे सुरू असताना यातल्या दोनही विशाल अग्रवाल असतील किंवा सुरेंद्र कुमार अग्रवाल असतील यांची पोलीस कोठडी उद्या संपणार आहे.
हम्म हो. हम्म
त्यांची पोलीस कोठडी देखील उद्या वाढवून मागितली जाणार आहे. मात्र जो आरोपी आहे त्याला शिक्षा काय द्यायची, जे वेगवेगळे 3 गुन्हे यामध्ये दाखल करण्यात आलेले आहेत त्या गुन्ह्यांच्या तपासाच्या अनुषंगानं कशा पद्धतीनं पुढची दिशा ठरवायची या सगळ्या प्रश्नांच्या एकूण आजूबाजूला ही चर्चा असेल आणि या चर्चेत नेमकं काय ठरतंय, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला या नेमक्या इथल्या सगळ्या अधिकाऱ्यांना काय आदेश देतात, कशा पद्धतीने हा तपास पुढे जाण्यासाठी काही सूचना करतात का?
ठीक आहे. अगदी ज्ञानेश्वर, अगदी ज्ञानेश्वर, आपण बघतो ही चौकशी सध्या सुरू झालेली आहे आणि खरं तर आढावा घेतला जातोय या बैठकीच्या माध्यमातून. या बैठकीमधले अपडेट्स तुमच्याकडून वेळोवेळी घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी.